नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हरभऱ्यावर शेवटला कोणती फवारणी करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला हरभऱ्याला पाणी देण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर आपली संपूर्ण घाटा जे आहे हे व्यवस्थित असा डच भरला पाहिजे, या हिशोबाने तुम्हाला शेवटची फवारणी जी आहे ती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की जी फवारणी सांगणार आहे ती तुम्हाला 100% रिझल्ट देणारी फवारणी असणार आहे. तर त्याच्यामध्ये घ्यायचं काय, तर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये एक अळीनाशक घ्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्ही आदामा कंपनीचं बॅराझाईड हे अळीनाशक घ्यायचं आहे. साधारण 20 लिटरसाठी 40 ते 45 ml प्रतिपंप याप्रमाणे तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला घ्यायचं आहे चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट, जे की तुम्हाला BSF कंपनीचे मिळेल लिबरल नावाने. त्याचे तुम्हाला साधारण 30 ग्राम प्रतिपंप याचा वापर चिलेटेड मायक्रोन्यूट्रंटचा करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे म्हणजे तुमचा पोटॅश आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे ऑर्गॅनिक पोटॅश, जे की तुम्हाला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं मिळेल न्यू पोटॅश म्हणून. तर त्याचा वापर तुम्हाला साधारण करायचा आहे 6 ते 7 ग्राम प्रतिपंप. तर ही 48 ग्रामची एक पुडी मिळते न्यू पोटॅशची, जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर या फवारणीची तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जी फवारणी तुम्हाला घ्यायची आहे त्याची अवस्था जी अशी आहे स्टेज हरभऱ्याची, ती म्हणजे साधारण तुमचे 90% घाटी अवस्था आणि एखादं एखादं शेंड्याला फूल असलं पाहिजे. या अवस्थेमध्ये तुम्हाला शेवटची फवारणी ही घ्यायची आहे. बुरशीनाशकाची शेवटची फवारणीमध्ये काय गरज नाही, जमलंच तर साधं बुरशीनाशक घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही M45 वगैरे घेऊ शकता, कारण की शेवटच्या अवस्थेमध्ये तांबाऱ्या वगैरे राहू शकते. परंतु जर भारीचं बुरशीनाशक जर घेतो म्हटलं शेवटच्या अवस्थेमध्ये, घाटी अवस्थेमध्ये, तर हरभरा जे आहे हे व्यवस्थित शेवटला वाळत नाही, म्हणजेच घाटी वाळेल परंतु झाड हिरवं राहील, असा प्रकार याच्यामध्ये होऊ शकते. म्हणून शेवटच्या अवस्थेमध्ये हार्ड बुरशीनाशक घेऊ नका. तर ही फवारणी जी आहे तुम्हाला साधारण जे आपण सांगितले 90% घाटी अवस्था आणि 10% फुल अवस्था. आणि याला कसं ओळखायचं, 10% जे आहे कशी ओळखायची तुम्ही बघू शकता. आता आपली स्टेजची हरभऱ्याची स्टेज आहे ती साधारण साधारण आहे 30% घाटी अवस्था, 70% फ्लॉवरिंग अवस्था. तर घाटी अवस्था कशी ओळखायची सांगतो मी या. तर एका जी आपली फांदी असते तर ती सिरीज आहे, समजून घ्या 8ची सिरीज आहे आणि 8च्या सिरीजमध्ये 6 घाटे पकलेले आहे, 6 घाटे पकलेले आहे, एखादा घाटा लहान आहे आणि वरी एखादं फुल आहे. ही जी अवस्था आहे ती तुमची साधारण 90% घाटी अवस्था त्याला तुम्ही म्हणू शकता. या अवस्थेमध्ये तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. तर ही फवारणी तुम्हाला जबरदस्त रिझल्ट देणार आहे. आणि आपल्या शेतामध्ये सुद्धा ही फवारणी आपण 90% घाटी अवस्था आणि 10% फुलावस्थेमध्ये घेणार आहोत. आणि ही शेवटची फवारणी आहे, पाणी देण्याची गरज नाही या प्लॉटला किंवा मग कोणत्याच हरभऱ्याला शेवटला पाणी देण्याची गरज नाही.
व्यवस्थित टेक्निकलने हरभराचे नियोजन केलं तर शेवटला पाणी देण्याची गरज पडत नाही. आणि जर तुम्ही पाणी देतो म्हणलं तर हे हरभरा संपूर्ण झोपू शकते. म्हणजे जे पाणी तुम्ही जशा स्प्रिंकलरने ते पूर्ण असं एकदम झोपून जाईल आणि मर जे आहे ही जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लागू शकते. म्हणून शेवटला घाटी भरण्यासाठी तुम्हाला जी फवारणी सांगितलेली आहे निओपोटॅश, बॅराझाईट आणि मायक्रोन्यूट्रन याची फवारा तुम्ही घेतला तर जबरदस्त रिझल्ट देते ती. आणि याचा रिझल्ट आपण स्वतः घेतलेला आहे. मागच्या वर्षी काही डेमो आपण स्वतःच्या शेतामध्ये करून बघतो, तर ते डेमो नंतर आपण समोरच्या पिकामध्ये सांगत असतो की हे फवारणीमुळे असा असा रिझल्ट आपल्याला आला होता. आणि ते फवारणीच आम्ही तुम्हाला सांगतो. जे जे आपल्या पद्धतीने शेती करतात त्यांना माहीत आहे नियोजन कसं आहे, त्याचबरोबर फवारणीचे रिझल्ट कसे आहेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना विश्वास पडत नाही की ही फवारणीने खरंच फरक पडेल का, कारण की नवीन असते. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी आपल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे किंवा मग फवारणीचे जे आपण नियोजन सांगतो त्या पद्धतीने जर नियोजन केलं असेल तर त्यांना 100% रिझल्ट हे आहे हे मिळालं असेल. तर एवढंच आजच्या विषय व्हिडिओमध्ये होता. धन्यवाद.